रोज आंघोळ घालते त्या फरशांना रोज. आता तर भितड बी रंगवायला सुरुवात केली भिजवायला.
काय झालं?
काय नाही, कॉफी पिलं चल.
झालं थोडं राहिलंय.
हम्म.
अगं मैत्रिणीनं काय होतंय, आज पारूशीच धुती आहे, नाही तर मग रोज डबल आंघोळ करावी लागते मला.
काय सांगू नका तिला.
आणि मग मला ना सर्दी झाली आहे, इतकी वल्ली झाली.
हम्म. छान छान छान.
आणि पाला ह्या किती बावळा काही.
कोणासारखं ग?
मग आता आता झाडून काढलंय, सकाळी उठल्यापासून झाडते या.
हिने चुकून व्हिडिओ बघितला ना माझा, हिने चुकून जरी व्हिडिओ बघितला ना परत फटकच येत मला.
हा काय
काय नाही
कोणासारखी बावळा?
तुला नाही काय.
अहो सकाळपासून त्या कोपऱ्यापासून दोघं तिथपर्यंत झालंय ही सगळं. आणि परत पाला पडलाय माझं एवढं धुवून वस्तूपर्यंत. आता त्याचा दिवसच आहेत मला पाला पडायचं.
तोक तोक तोक
नवी चैत्राची पालवी कशी फुटायची हे सगळं धुवायला लागतं.
धू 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 प्लांट धू, आतमधनं होत पाणी तिथं पाय लाईटी बिटी वायऱ्या बिऱ्या काय नको बघू. असली खतरनाक आहे नाही तर वरती बोर्ड आहे.
त्या काय काय अंगावर येतोय पाऊस आल्यावर काय अंगावर येतो का?
अगं तिथं बाय गप.
युट्यूब युट्यूब फॅमिली माझं रुद्र रूप दाखवायचं.
ए, तिथं बाय गप.
आल्या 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 त्याने मला खाली पाडले, मारले.
अगं बाई.
युट्यूब फॅमिलीला
प्रूफ प्रूफ आहेत ती माणसं. मी खाली पाण्यात तुम्हाला दिसलं का? हिने हांड्या दिसलं.
तिचा फोन चालू होता तेव्हा आल्या आल्या मला लय मारलं ते.
गाऊनचा फोन चालला होता. ए बस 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 दिदे दिदे
अयो, मला
त्यांनी मारलं मला,
ए, दोघं पण शांत राहा.
इतकं कळवंडी एक तर
त्यांनी मला मारलं, असं धरलं, असं डायरेक्ट खाली पाडलं.
अगं पण ती
दी माझं हे स्वेटरची इस्त्री म्हणून.
ती तू थोरले का ती थोरलाय?
माझा वेळ माझा शर्ट घातलाय तिने.
गरम होते.
ही काय असं मला.
ए, थोरलं पण
मारलं मला.
त्याची बायको येस तर काय मारायचंय ती मार. बायको आल्यावर अधिकार चालत नाही.
हा कळलं.
चिकू दादाची जर आमची सुनबाई आली आणि तू जर असं हाणलं सुनबाईच्या देखत ना तर तुझं इथं यायचं बंदच.
ती मला मला दोन टक्का आणि टाकलं
माझ्या
नाही ती म्हणणार तो इथं यायचं नाही, तुझं बंद त्याच्या घरी जायचं.
माझ्या. नाही नाही, सगळ्यांच्या भाऊजा सारख्या नसते.
नाही नाही तसं नाही होत.
तुला कळन.
हसू नको वेळाच्या.
गैरसमज होईल नाही तर.
गैरसमज नाही.
नाही ग, चेष्टाने चाललंय सगळं.
मग बघा पोरींचा फोटो
फोन आलाय मला आता, थांबा. मला गाऊनच लय फोन येते.
त्याच्यामध्ये असं पट्टा टाकायचा. ठीक आहे, चिकट आहे का?
ती ती साडी तिथं हिरवं काढ, कट करून काढ की ती
चिकट टेप एक मिनिट. चला
चिकट टेप मी नाही आणला. हा
हे उलटा पत्ता झाला तर ते काढायला यायचं नाही ना, त्यांना समजायचं नाही.
ह्यातलं ह्यातच आहे का बघ. हा जे जे त्याला हो नाही. आमची पती मला ना पॅकिंग कशी करायची चिटकावते. अहो लय लय तुम्हाला सांगू काय मी, लय मदत आहे मला पतीच्या.
हे फक्त असं ठेवायचं का तर पत्ता उलटा नाही झाला पाहिजे.
हम्म
आणि चिकटची आपण पट्टी काढली का ती चिटकलं बरोबर.
हम्म तुला कसं काय माहिती आहे सगळं?
ऑनलाईन पार्सल मागवते ना मी.
हम्म.
आता हे
ही ना मैत्रिणींनो साड्यांचं चाललंय आधी घर चिटकावायचं, नंतर ना गाऊनचं.
आता ह्याची ही पट्टी आहे ना ही काढायची आणि इथं चिटकून द्यायची.
बाई किती ग सुंदर आहे माझं बाळ.
आणि एकदा वरून एवढं बाळ का लाडीगुडी लावते हे बाळाच्या मम्मीला माहिती आहे.
काय झालं आता? मी काय केलं
बाळ का लाडीगुडी लावते, बाळ का सगळं सांगते ती बाळाच्या मम्मीला माहिती आहे.
बाळाला? बाळाच्या मम्मी चालू केलंय ना.
किती राहिले आता काही
आमचा कॅमेऱ्यावाला बदललाय मैत्रिणींनो. नमस्कार सगळ्यांना. आणि कॅमेऱ्यावाला बदलल्यामुळे मला काय बोलायचं दिसत नाही.
लाजताय का तुम्ही?
हा आम्ही लाजतोय. तर काय नाही, पोस्टात जायचंय आमच्या प्रतीला आणि उशीर झालाय. कॅमेऱ्यावाल्याचा फोन आला. तरी असं आहे बघा, काय काय ताई साहेबांचं पोस्टातलंय, जे कुरिअरनी जात नाही, ज्यांचं गावाकडलंय ना त्यांचं पोस्टाने टाकलं जाईल. हे छाया ताईंचं आहे दुबईचं, ते पूनम ताईंचं आहे ती दौंडचं.
तू का लाजती? आता काय खरं नाही,
ती काय होतं माहितीये का, मला दुसऱ्या कोणाच्या हातात असं नवीन कॅमेरा असं का नाही, मला लाज वाटते बोलायला.
आता काय खरं नाही.
बघ बघा
थांबा आता लगेच नीट झाली आंटी ती, दोनच मिनिटात नीट झाली.
आता नाही काय. हा ही काय झालं माहितीये का मैत्रिणींनो,
झाली नीट, बोलायला लागली लगेच.
आमचा आमचं दिदी ना ती चालली पोस्टात.
आमचा पर्सनल काम कर.
आमचा पर्सनल कामगाराला सुट्टी या.
सुट्टी नाहीये, तुम्ही सुट्टी घ्यायला लागली.
अक्षरशः ना मला सकाळ धरणं जेवाय सुद्धा नाही, चिहा सुद्धा नाही.
ही कुठं आता सांभाळतो
ती ठू ती पप्पांना तुला माहिती आहे ना, पूनम ताईचं चिटकावलं का
कुठं ठेवलं?
हे सगळं?
मी एवढं कसं नेऊ गाडी?
चल राहिलेल्यांचं उद्या. थांब
लय बाई चित्री.
जरी एक हातात तुझ्या. हा तिला उशीर झालाय, पप्पांचा डबा द्यायचा आहे.
अगं पण एवढं कसं नेऊ मी?
कसं नाही तिकडे चल.
आता काय खरं नाही.
इतकी अवघड परिस्थिती झाली. एक पडलं खाली पडलं.
काय बायानी पॅकिंग केलंय म्हणते.
तिकडचं एक पडलं.
मारताय का मग? पिशवी घ्या की एक.
बघा की कळतच नाही तिला.
साड्यांना वायरच घे आणि ते पॅकिंगची.
तिने गाडी इकडं आणलेली परवडन म्हणली.
मी लय भारी बरं का तुला सांग.
पेट्रोल टाकायचं अगं.
पप्पांचा डबा नाही तर तुम्हाला त्यानंच आपल्या दोघीला. मला आहे ना अशी धावपळ करायची या चोवीस तासातलं एक मिनिट माझ्यासाठी सुद्धा वेळ नाही मिळाला पाहिजे, पण असंच जगायचंय मला.
चल चल चल. आता डबा ठेवायचा कुठं?
कुरिअरचं पा पोस्टातलं पार्सल कुरिअरला देऊ नका.
आता पोस्टातलं कुठलं आणि कुरिअरचं कुठलं मी कसं लक्षात ठेवू?
हाय तिथं.